अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तसेच अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांना सलाम. रेंजमुळे अंगणवाडीची कामे करताना सेविकांची मोठी दमछाक. अंगणवाडी सेविकांची राज्य सरकारला विनंती, यावर काहीतरी उपाय काढा. 26 जुलै मोठी ब्रेकिंग न्यूज. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. नेटवर्कसाठी टेकड्यांसह घराच्या छतावर, इमारतीच्या टेरेसवर चढून काम सुरू. अंगणवाडी सेविका हैराण. अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यांना घरपोच आहाराचे वाटप करावे लागते. सोबतच त्यांना लाभार्थ्यांची eKYC प्रक्रिया देखील करावी लागते. मात्र अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात eKYC करताना त्यांना मोबाईलची रेंज व कनेक्टिव्हिटी अभावी मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रेंज मिळेल का रेंज असे म्हणत त्यांनी गावातील उंचवट्यावरील घरांचा शोध घेऊन त्यांच्या टेरेसवर व परिसरातील टेकड्यांवर जाऊन eKYC करावी लागत आहे. शासनाच्या योजनेतून प्रत्येक गावात 6 महिने ते 3 वर्षातील बालक, गरोदर माता, स्तनदा माता तसेच 14 ते 18 वर्ष वयोगटातील मुली यांना आहाराचे वाटप करण्यासाठी दर महिन्याला अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यांची eKYC करावी लागते आणि त्यासाठी त्या त्या लाभार्थ्यांचे फोटो काढून eKYCत आईचे आधार, मुलांचे आधार, चेहरा पडताळणी करावी लागते. सोबतच आईचे व लाभार्थ्यांचे नाव, वय, वर्ष, लिंग, आभा ID, आभा पत्ता, प्रोफाईल करा, वजन, उंची आदी माहिती भरावी लागते. मात्र ही सर्व माहिती भरत असताना अंगणवाडी सेविकांना मोठा त्रास होत असतो. अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांची माहिती भरत असताना अनेकदा मोबाईलची रेंज जाते, अनेक ठिकाणी कनेक्टिव्हिटी नसते. रेंज आली की परत माहिती भरावी लागते. यामुळे अंगणवाडी सेविका यांना खूप त्रास सहन करावा लागतो. या कर्मचाऱ्यांचे या ऑनलाईन कामांमुळे प्रचंड हाल होत असून त्यांचे ना धड घरचे काम होते ना अंगणवाडीचे. मोबाईलची रेंज, कनेक्टिव्हिटी अभावी अतिदुर्गम भागात अंगणवाडी सेविका बेजार झाल्या आहेत. त्यामुळे अधिकारी वर्गाने त्यांना होणाऱ्या त्रासाची प्रत्यक्ष पाहणी करून तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी अंगणवाडी सेविकांकडून करण्यात येत आहे.